नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी कवळे असे आळूचे पानं घेऊन त्याचे देठ मोडून घेतलेले आहेत व दोन पाण्याने स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. तर याचे देठ मोडून घेतले. आता एका बाउलमध्ये मी चिंच आणि गूळ भिजत घालून ठेवली होती, ती आता बेसन पिठामध्ये चाळणीने आपण गाळून यामध्ये घालून घेऊयात. आता यामध्ये तीळ घालून घेतलेले आहेत आणि सोलून घेतलेला लसूण मस्त असा बारीक ठेचून घ्यायचा आहे आणि तो पण यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे लसूण घालून घेतला आहे. आता यामध्ये थोडं लिंबू घालून घ्यायचं आहे, चवीपुरते मीठ घालून घेतले, जिरं, किंचित अशी हळद आणि लाल मिरची पावडर. तिखट तुमच्या आकाराने कमी जास्त करू शकता. तर थोडं तेल घालून घ्यायचं आहे, त्याने अळूवडी खूप अशी खरपूस होते. तर आता हे सर्व मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक जीव असं हे मिश्रण आपल्याला किंवा बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं हे बॅटर तयार आहे. तर आता एका चाळणीला मी तेल लावून घेते आणि जे आपण पानं स्वच्छ धुवून ठेवले होते त्याचे आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर त्याला मी लाटण्याने लाटून घेतलं आहे. जे देठ असतात ते नरम होतात आणि वडी आपली एकसारखी येते. तर आता जे बॅटर आपण तयार करून घेतलं होतं, म्हणजे बेसन पीठ तयार करून घेतलं होतं पानाला लावण्यासाठी, ते आता या सर्व पानाला चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताने लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे त्यावर दुसरं पान घालून घ्यायचं आहे आणि लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही एका किंवा दोन पानाचे तुम्हाला हवे तेवढे पानं एकावर एक ठेवून यावर लावून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी हे तीन पानाची वडी तयार करून घेतली आहे आणि याला मस्त असं बेसन पीठ लावून छान असा याचा रोल तयार करून घेणार आहे अशा प्रकारे. तर सर्व जे आहेत आपण पानं तयार करून घेतलेले त्याचे आहे अशाच प्रकारे सर्व वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मी मस्त अशा वड्या पाडून घेतल्या आहेत. आता एका कढईमध्ये पाणी ठेवून त्यामध्ये रिंग टाकून घेतली आणि त्यावर चाळणी ठेवून सर्व वड्या झाकून ठेवलेल्या आहेत. एक पाच ते दहा मिनटं झाकण ठेवायचं आणि वाफलून घ्यायच्या आहेत. तर थोड्या थंड होऊ द्यायच्या काढून घेतल्यावर आणि नंतर याचे काप पाडून घेणार आहोत. तर यातल्या एक ते दोन वडी मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. एक ते दोन दिवस ही राहू शकते, हवी तेव्हा काढायची आणि तळून घ्यायची. तर ज्या दोन वड्या आहेत त्याच्या अशा मस्त अशा बारीक बारीक वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा एकसारख्या मी कापून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या आपण तळून घेऊयात. तर मी कढईमध्ये तेल ठेवलं होतं तापायला. तेल तापल्यावर यातल्या वड्या मी तेलामध्ये सोडून मस्त अशा खरपूस होईपर्यंत तळून घेणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मी कोथिंबीर घालायला विसरले, तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घाला, वडीची चव आणखीन वाढते. तर अशा प्रकारे या सर्व वड्या मी तळून घेतल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असा रंगही याला आलेला आहे. तर गरम गरम बनवा आणि खा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.